हाय फ्रेंड, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना आठळ्यांची भाजी बनवणार आहोत. आठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया. तर ह्या बियांना आपण एखाद्या जड वस्तूने या फोडून घ्यायच्या, लगेच फुटल्या जातात. तर इथे मी ना खलबत्त्याने फोडून घेतले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ना त्या गटांचे मी दोन दोन किंवा तीन तीन असे त्याचे वेगवेगळे असे तुकडे करून घेतले, म्हणजे काय होतं पटकन शिजले जातात. तर इथे सर्व आपल्या अटऱ्या फोडून झाल्या आहेत. त्यानंतर मी इथे हे अटऱ्या उकडायला ठेवलेले एका टोपामध्ये. त्यानंतर उकडून झाल्यानंतर मी इथे परत गॅसवरती एक टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतले. तेल गरम झालं ना की लगेचच त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा घालून झाल्यानंतर मी इथे घातलेला आहे हा मालवणी मसाला. जो तुमच्याकडे असेल ना तो तुम्ही मसाला घातला तरीही चालेल. आता हा कांदा आणि मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाहीये. त्यानंतर मी इथे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. जरी वाटण नाही या भाजीला घातलं ना तरीही चालतं. तर काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगते. त्यानंतर मी इथे हे अठळ्या उकडून घेतल्या होत्या ना ते त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. सर्व मिक्स करायचं, त्याचं पाणी ना आपण काढून टाकायचं आहे उकडलेलं. जर तुम्हाला कांदा खोबरा भाजलेलं वाटण घालायचं नसेल तर भाजी शिजल्यानंतर आपण ना किसून ओलं खोबरं घातलं ना तरीही चालेल, वरून घालायचं आहे आणि थोडंसं घातलं तरीही चालतं. आता हे सगळं ना मी हे बघा या मसाल्यामध्ये चांगलं गटऱ्या परतून घेतलेले आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी या भाजीमध्ये ना जवळा घालणार आहे. नाही घातला जवळा तरीही चालेल, पण एकदा जवळा घालून ना हा भाजी बनवून पहा, खूप छान अशी लागते. तर इथे मी जवळा ना हा पहिल्यांदा भाजून घेतला होता. भाजून घेतल्यानंतर चांगला तो धुतला आणि नंतरच त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. घट्ट किंवा पातळ करायची असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि पाणी ना गरम घालायचं आहे या भाजीमध्ये. आणि नंतर दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता खूप छान असा आपल्या भाजीला कलर आलेला आहे. जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण या आपण अठळ्या चांगले उकडून घेतलेले होते आणि जवळा पण आपण हा तव्यावरती भाजून घेतलेला होता, त्यामुळे जास्त वेळ भाजी शिजवायची गरज नाही. तर आपली इथे ना भाजी ना तयार झालेली आहे. मी थोडीशी पातळ अशीच ठेवलेली होत आहे. जर सुकी पाहिजे तर सुकी करू शकता. आणि ना तुम्ही ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. तर इथे थोडा वेळ मी झाकण ठेवलं आहे भा पाणी आटण्यासाठी आणि ही भाजी थोडीशी सुकी करून घेतली. तर इथे आपली ही भाजी ना तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन येईल.